viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे अंड्याची भाजी करणार आहे. त्यासाठी आपण मसाला भाजून घेऊया. तीळ, धनं, जिरं पहिले भाजून घेऊया. त्याच कढईमध्ये जरासं तेल टाकून उभा चिरलेला दोन तीन कांदे आहेत ते सुद्धा भाजून घेऊया. त्यातच सुकं खोबरं आहे ते उभं चिरून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. त्यातच लसूण, आलं ते सुद्धा भाजून घेऊया सर्व. त्यातच कोथिंबीर आहे ती जरा कांद्यासोबत आपण परतून घेऊया. तर सर्व मस तर आपण सर्व भाजून घेतलं त्याला आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण जरा तेल टाकून घेऊया. त्यातच जरासं लाल तिखट आणि धना पावडर टाकूया, जराशी हळद. त्यातच आपण उकडलेले अंडे आहेत ते आपण सोलून आणि त्यात एक एक फ्राय करून घेऊया. सर्व अंडे आपण तेलात सोडून घेऊया. आता व्यवस्थित असं त्याला फ्राय करून घेऊया. तर फ्राय झालेले अंडे आपण काढून घेऊया. त्याच तेला त्याच कढईमध्ये अजून तेल टाकून मसाला आपण रेडी करून घेतलेला तो बारीक करून घेतला आहे, तो सुद्धा आपण तेलात सोडून घेऊया. आता व्यवस्थित असा मसाला परतून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. दोन चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला. आता तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठसुद्धा टाकूया. सतत आपण जवळ तर तेल सुटत नाही तर मसाला भाजून घेऊया. आता अंडे आपण मसाल्यात टाकून घेतल्यात. दोन मिनटं मसाल्यात आपण अंडे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यातच एक दीड ग्लास जेवढं पाणी ओतून छानपैकी उकळी येऊ देऊया. ते रेडी झाली आपली अंडे.